आज वार गुरुवार पाच जून दोन हजार पंचवीस. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते व भाग्यवान स्वामी सेवक ज्यांना आज आरतीचा लाभ मिळाला आहे, अ, श्री दिनेश मल्हार धोत्रे. अ, हे बँक ऑफ इंडियामध्ये काही वर्ष होते मला वाटतं. त्यांच्यानंतर ते असिस्टंट मॅनेजर म्हणून ॲटोमध्ये सर्व्हिसला होते, तिथून ते सेवानिवृत्त झाले. मी श्री दादा यांना विनंती करतो की त्यांनी धोत्रे साहेबांचा सत्कार करावा. धोत्रे साहेब. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी ओम. अ, मी अमृता धोत्रे. अ, स्वामी परिवाराशी साधारण दोन अडीच वर्षापूर्वी अ, माझा स्वामी परिवाराशी संबंध आला, जोडले गेले. त्यावेळी आम्ही अ, वसंत टॉकीजच्या इथे राहत होतो. आमचं जुनं घर होतं, ते आम्हाला विकायचं होतं. तर अ, ते करताना बऱ्याच अडचणी येत होत्या. तर अशा वेळेला आपल्याला वाटतं की कुणीतरी मार्गदर्शन करणारं असावं. तर अशा ह्याच्यातनंच आमचा दादांशी परिचय झाला आणि तेव्हापासनं इथं जोडलं गेलं आहे. आणि जेव्हापासनं जोडलं गेलं आहे तेव्हापासनं काहीही अडचण आली की दादांना हाक मारली जाते आणि दादासुद्धा अतिशय शांतपणे आणि तत्परतेने मार्गदर्शन करतात. त्यांची अशीच कृपादृष्टी असावी, स्वामींची कृपा असावी तेवढी म्हणून मी थांबते.
ज्याची आपण कायम आतुरतेने वाट पाहतो त्या दादांच्या प्रबोधनाला आता सुरुवात होत आहे.
सामुदायिक जप घेऊ आपण. श्री स्वामी समर्थ. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ. आजच्या गुरुवारी आपल्याला विशेष पाहुणे म्हणा की आपल्या घरचेच, त्याच्या बाहेर मराठी भाषा येत नाही अशा ठिकाणी श्री स्वामी समर्थ हे नावसुद्धा माहिती नाही अशा ठिकाणी स्वामींची सेवा सुरू करायची आणि तिथले जे भक्त आहेत त्या लोक त्या भक्त लोकांना आपण जी आता इथं आरती केली ती आरती कन्नड भाषेमध्ये, प्रत्येक आरती कन्नड भाषेमध्ये उतरून त्याच्या चालीसह समजून सांगून आरती सुरू केली. सुरुवातीचे एक त्यांच्याबरोबरची जी लोकं होती, चार पाच लोकं असताना तो ठराव तिथे झाला आणि आपण केंद्र सुरू करू आणि सुरू झालं त्या पहिल्याच दिवशी तिथे पन्नास लोकांची उपस्थिती होती आणि आज तिथे शंभर लोकं उपस्थित आहेत. आणि मनापासून जी सेवा किंवा जी भक्ती करतो आणि महाराज त्याला कसं आशीर्वाद देतात त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आपल्याला बनुताईंच्याकडे बघता येईल. आणि नुकतंच त्यांना तिथे जसं आपण एखादं मोठं संस्थान असतं akkalkot, आमची खूप इच्छा होती एकदा की akkalkot ला आपली आरती व्हायला पाहिजे आणि एक दिवस तशी तिथे आरती झाली. आणि आता नुकतंच त्यांना त्याच जमखंडीमध्ये एक मोठं तिथे मग कोणत्या मुत्तीनकंठी महाराजांचा तिथे मठ आहे आणि त्या मठातनं त्यांना आमंत्रण आलं की तुमचा आरतीचा कार्यक्रम आमच्या मठामध्ये करा. आणि तो केल्यानंतर तिथल्या महाराजांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिले आणि परत तुमची सेवा इथे करण्यास तुम आमची परवानगी असं त्यांना सांगितलं. अगदी कमी वेळामध्ये, म्हणजे फक्त त्यांनी मनापासून केलेली सेवा स्वामींनी स्वीकारली आणि आज त्यांना ते एवढं यश मिळालेलं आहे. तर तिथला जो कार्यक्रम आहे, तिथली जी भक्तसंख्या आहे ती जास्तीत जास्त अशीच वाढू देत आणि त्यांच्याकडनं अशीच जास्तीत जास्त स्वामी सेवा घडावी अशी आजच्या गुरुवारी मी स्वामींना प्रार्थना करतो. आता त्याच भागातून तिकडनं दक्षिणेकडचंच आलेल्या दक्षिणेकडचीच गोष्ट एक सांगतो. आज महाराज त्यावेळेला आजच्या दिवसाचं पण महत्त्व सांगेन शेवटी. महाराज रामेश्वरमध्ये होते जेव्हा संपूर्ण भारत भ्रमण त्यांनी सुरू केलं होतं. रामेश्वरमध्ये जिथं श्रीरामाने ज्या लिंगाची स्थापना केली, रामेश्वराची जिथं स्थापना केली, त्या मंदिराचे पुजारी होते वासुदेव भट्ट त्यांचं नाव. आणि हे कसं असतं की एक वर्ष त्या त्या भावंडांच्याकडे असतं, समजा एक एक वर्ष सहा महिने एक एक प्रत्येकाचा असा तो भाग असतो त्या पूजेचा म्हणा की त्या सेवेचा, की ते घराणं तिथे ती मंदिर व्यवस्थापन सगळं सांभाळत असतं. तर वासुदेव भट्टांच्याकडे ज्यावेळेला ही पूजेचं तो महिना येतो किंवा तो तो वर्ष येतं, वासुदेव भट्ट खूप धार्मिक, अतिशय आनंदाने खूप मन लावून त्या रामेश्वराची पूजा करायचे. आणि काही दिवसांनी त्यांच्या घरामध्ये कोणाचं तरी निधन होतं, त्यांना सूतक येतं. ते सूतक आल्यानंतर पुढचा ज्यांचा तो वेळ असतो की तो आता एक महिना, त्यात मला वाटतं त्या काळी किती माहिती नाही, आत्ता आपण तेरा किंवा चौदा दिवसाचं सूतक पाळतो, त्या काळातलं माहिती नाही, पण बरेच दिवसाचं असावं. कारण दुसरे जे पुजारी होते त्यांनी काय केलं, त्यांचे नातेवाईक तिथे आणले, त्यांच्यामार्फत पूजा सुरू केली. आणि वासुदेव भट्टांचा जो हक्क होता तो पूजेचा, तो हळूहळू त्यांनी तो नामंजूर करायला सुरू की नाही, हे मंदिरावर आता आमचा हक्क आहे. थोडक्यात उपरे लोक येऊन तिथे कायम झाले, असा हा प्रकार झाला तो. वासुदेव भट्ट बिचारे अहिंसावादी, धार्मिक, देवावरती प्रचंड विश्वास. आता रामेश्वरच काय असेल ते करेल म्हणतात. ते उपरे पुजारी काय करतात, तिथून येणाऱ्या लोकांच्याकडनं हळूहळू दक्षिणा गोळा करायला सुरुवात करतात. तुम्हाला दर्शन हवं असेल ते इतके इतके पैसे तुम्हाला मोजावे लागतील. वासुदेव भट्टांना हे बघवत नाही की आपण असताना किती अशी निरपेक्ष सेवाच सुरू होती रामेश्वराची, लोकांना दर्शन होत होती, भल्या पहाटे उठून ते पूजा करायचे. आणि आज असं आलं की लोकांना पैसे देऊन दर्शनाला जावं लागतंय. मनामध्ये त्यांना खूप अशी वाईट की आपल्याला मंदिरात पण जाता येत नाही. त्यांना कोणीतरी सांगतं की त्या आपल्या गावाच्या बाहेर, रामेश्वराच्या बाहेर तुम्ही जर का गेलात तर तिथे कोणतरी महाराज म्हणे त्या झाडाखाली बसलेले आहेत, तुम्ही एकदा त्यांच्याकडे जाऊन त्यांना तुमचं गाऱ्हाणं सांगा. आता ते म्हणतात की आपण गावामध्ये राहत असून आपल्याला माहिती कसं नाही बाहेर कोण बसले झाडाखाली, जाऊन तर बघू म्हणतात. जेव्हा ते त्या गावाच्या वेश ओलांडतात, समोर पुढे बघतात तर एक मोठ्या वडाच्या झाडाखाली खरोखरीच एक सत्पुरुष असा बसलेला त्यांना दिसतो आणि लांबूनच त्याचं तेज इतकं प्रचंड असतं. ते म्हणतात आता हे नक्की आपलं काम करतील. जवळ जातात, त्यांच्या पायावर पडतात. महाराज त्यांच्याकडे लक्ष पण देत नाहीत. त्यांच्या हातामध्ये जी गोटी असती ती गोटी खेळत बसलेले असतात ते, त्याच्यामध्ये उंच फेकायचे, परत पकडायचे असतात, त्यांचा खेळ सुरू असतो तो.
वासुदेव भट्ट तरी सांगतात की आपण कमीत कमी गाऱ्हाणं तर त्यांच्या कानावर घालू म्हणतात. बसून सगळं सांगतात, असं असं आहे, अमुक अमुक एक आहे, माझा हक्क आहे त्याच्यावरती, मला त्या लोकांनी बाहेर काढलेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर तरी महाराज काय लक्ष देत नाहीत. ते वासुदेव भट्ट बसून राहतात, काय करायचं आता, हे हो पण म्हणत नाहीत, नाही पण म्हणत नाहीत, काय करायचं. बरोबर त्यांच्या समोरच्या बाजूला एक फकीर बसलेला असतो. तो फकीर त्यांना बोलवतो, इकडे ये म्हणतो, खूण करतो अशी. ते वासुदेव भट्ट उठून तिथून जातात, त्या फकीराकडे जातात. तो फकीर त्यांना सांगतो की तुम्ही तुमचा गाराणा घातलेला म्हणले, ते बघतील आता काय करायचं ते, तुम्ही आता निश्चिंतपणे घरी जा. वासुदेव भट्ट आता निश्चिंत जाणार, काही अजून होकार आला नाही, काय घडणार काही सांगितलं नाही, निश्चिंत कसं जायचं. घरी जातात. एक दोन तीन दिवसांनी काय होतं की ही सगळी लोकं जी असतात त्या गावातली, त्या नवीन ते उपऱ्या पुजाऱ्यांना त्यांच्या त्या त्रासाला खूप कंटाळलेले असतात. त्यांनी काय केलं असतं, गुपचूप एक अर्ज तयार केलेला असतो आणि त्याला बादशाही राजवट होती. त्या बादशाही राजवटीमध्ये तो अर्ज दाखल करतात की हे पुजारी बाहेरनं कोणीतरी आलेले आहेत आणि ते भक्त लोकांच्याकडनं भरपूर पैसे घेतात, त्या लोकांना भरपूर त्रास देतात, दर्शन तर अजिबात मिळत नाही, अशा अनेक तक्रारी त्या अर्जामध्ये नमूद केलेल्या असतात. बऱ्याचशा तिथल्या मान्यवर लोकांच्या त्याच्या खाली सह्या असतात आणि तो अर्ज बादशाहकडे गेल्यानंतर बादशाह शिपाई पाठवतो त्यावेळेला. हे कधी घडतं, जेव्हा वासुदेव भट्ट महाराजांच्याकडनं आलेले असतात त्याच्यानंतर ही घटना घडायला लागते. राजाचे शिपाई आल्यानंतर चौकशी होती, त्या चौकशीमध्ये त्या सगळ्या पुजाऱ्यांना पकडून दरबारात हजर केलं जातं. त्यांच्याकडची कागदोपत्रं मागवली जातात, तुमचा हक्क आहे तुम्ही सिद्ध करा. वासुदेव भट्टांना पण बोलवलं जातं, तुमचा हक्क आहे तुम्ही सिद्ध करा. तर वासुदेव भट्टांच्याकडे रितसर सगळी कागदपत्रं असतात आणि शेवटी महाराजांनीच ही लीला घडवलेली असते. ते जे उपरे पुजारी असतात त्यांचा दांभिकपणा तिथं उघड होतो आणि त्यांना बाजूला केलं जातं आणि संपूर्ण हक्क परत वासुदेव भट्टांच्याकडे येतो. आता हा आनंद झाल्यानंतर ते म्हणतात ही कृपा तो त्या साधूचीच आहे म्हणतात नक्की. आल्यानंतर परत येतात, महाराज तिथेच बसलेले असतात झाडाखाली, त्या त्यांच्या पायावर डोकं टेकवतात. त्यांना म्हणतात की महाराज तुमच्यामुळं, त्यांना माहिती नाही कोण आहेत, पण तुमच्यामुळे हे सगळं घडलं म्हणतात, तुम्ही रामेश्वराच्या दर्शनाला यावं अशी माझी खूप इच्छा आहे. तर स्वामी कसं आहे, शेवटी भक्तिभावाचे भुकेले असतात, समोर भक्त काकुळतीने विनंती करत म्हणतात ते, तेव्हा ते म्हणतात, उठतात ते, चलो म्हणतात, आऊंगा मी तुम्हारे साथ. त्यांना घेऊन येतात. रामेश्वराच्या देवळात गेल्यानंतर रामेश्वराच्या तिथली आरतीची वेळ जी असती त्यावेळेला बरोबर महाराज तिथे गेलेले असतात. रामेश्वराची आरती होती, महाराजांची तिथे पाद्यपूजा होती. हे सगळं घडल्यानंतर तिथली जी लोकं असतात आणखीन महाराजांना आणखीन एक तिथं काम करायचं असतं, तर ते म्हणतात की इथं कोटीकूप तीर्थ आहे, ते कुठे म्हणतात मला बघायचं आहे, चला दुसऱ्या ठिकाणचा अन्याय आता दूर करायचा आहे. कारण त्या तो तीर्थावरती ती लोकं अशीच करायची, त्या तीर्थामध्ये जो स्नानाला येईल त्याच्याकडे ते पैसे मागायचे, पैसे टाकल्याशिवाय तुम्हाला स्नान करता येणार नाही. भक्तांचा उद्धार महाराजांना माहिती कधी कधी करायचा. जसं वासुदेव भट्टांना बाहेर काढला असता तो त्या तीर्थाकडे वळतात. तिथं गेल्यानंतर ती लोकं साहजिकच आहे पैसे मागतात. महाराज म्हणतात हम तो फकीर आदमी हमारे पास कुछ नाही म्हणतात, हमको स्नान करणे काय, पैसे नाहीत म्हणलं तर स्नान नाही म्हणले. तरी महाराज काय बोलत नाही, ठीक आहे म्हटलं स्नान नाही तर नाही, या तीर्थातनं स्नान नाही म्हणलं, तीर्थातलं स्नान निघून गेलंय, चाललो आम्ही पण. महाराजांनी पाठ फिरवली तसं त्या तीर्थातलं पाणी दूषित व्हायला सुरुवात होती. एक प्रकारची दुर्गंधी त्याला यायला लागते, हळूहळू त्याच्यातनं किडे वळवळायला लागतात. तिथली जी लोकं असतात ती आता स्नानाला जर का कोणी त्या पाण्यात उतरलंच नाही, यांचं उत्पन्न बुडालं म्हणला. ती जी लोकं असतात ती लोकं सगळे प्रकार करून बघतात, रामेश्वरावरती अभिषेक करून बघतात, कोणी काय चेटूक केलं का, कोणी काय केलं का, सगळं करून काही कुठल्याही प्रकारे त्या पाण्याला परत काही शुद्धता येत नाही. ती शुद्धता येत नाही म्हणल्यानंतर आता म्हणतात काय झालं असेल. शृंगेरीच्या शंकराचार्यांच्याकडे जातात, शंकराचार्य ध्यान लावून बघतात काय घडलं असेल. ते बघितल्याबरोबर त्यांना दिसतं महाराजांनी हे असं असं केलेलं आहे. ते त्या लोकांना सांगतात की तुम्ही ज्याला हकललं तो परमात्मा तरी तो होते म्हणले आलेला तिथं, तुम्ही त्याच्याशी असं वागलात म्हणले, त्याच्याकडे जाऊन तुम्ही माफी मागितली तर तुम्हाला ते पाणी तुमचं शुद्ध होईल. आता परत आली, परत त्या त्यांच्याकडं त्या गावामध्ये येतात ही सगळी लोकं. तिथे आल्याबरोबर महाराज मोठमोठ्यांनी असतात. का रे म्हणले शृंगेरीला जाऊन डोकं आपटून आले का म्हणतात तुम्ही, काय सांगितलं म्हणे त्यांनी तिथल्या माणसांनी. तर त्यांनी सांगतात की असं असं घडलेलं आणि तुम्ही कोण आहात वगैरे, आमच्याकडनं खूप चूक झाली, खूप गंभीर चूक झाली म्हणतात. आम्ही पैशाच्या हव्यासापायी किंवा कुठल्या तरी आणखीन एक नशेमध्ये आम्ही होतो, आम्ही भक्त लोकांना त्रास देत होतो, असं वागायला आम्ही नको होतं, पण आता ही चूक झालेली आहे आमच्याकडनं, ह्या चुकीला माफी तुम्हीच द्यावी, जसं पाणी होतं परत तसं करावं. ते म्हणतात एका अटीवर करीन, परत कोणाकडं पैसा मागायचा नाही, त्या लोकांना भक्त लोकांना त्या तीर्थामध्ये स्नान करून द्यायचं तर तुम्हाला ते पाणी शुद्ध करून मिळेल. गत्यंतरच नाही ना, उत्पन्न बुडाला तुम्हाला उत्पन्न दुसरं मिळेल म्हणतात, पण पहिलं ते पाणी शुद्ध करून मी देईन फक्त माझ्या भक्तांच्यासाठी, हे तुम्ही कबूल करा. त्या सगळ्या लोकांच्याकडनं कबूल करून घ्या. महाराज कसं होतं, रागवायचे पण, पण तेवढंच प्रेमळ पण होते. जसं त्यांनी पाणी अशुद्ध केलं तसं त्यांनी शुद्ध पण करून दिलं. त्या लोकांच्याकडनं सगळी ताकीद देऊन त्यांना बजावून परत असं घडणार नाही म्हणून एका दिवसात महाराजांनी दोन ही कामं केली. म्हणजे भक्तांच्यावरचा अन्याय त्यांनी दूर केला. फक्त क्षणाचा आपण म्हणतो ना क्षणाचा अवलंब, की एक क्षण त्यांना पुरेसा आहे. कोणाचा उद्धार कधी करायचा असतो तो वासुदेव भट्टांना त्यांनी लगेच नाही, त्यांच्याकडचं जे काय होतं त्यांचे सूतक होतं ते त्यांना बाहेर काढलं गेलं. त्यांच्याकडनं परीक्षा घेतलेली की त्यांचा विश्वास अजून आहे की नाही रामेश्वरावरती किंवा भगवंतावरती. एखादा असं की बरेच लोक असे येतात इथं की आठ दिवसामध्येच लगेच सांगायला येतात, अमुक अमुक तुम्ही सांगितलं होतं पण काम झालं नाही, उपाय बदलता का, उपाय थांबवू का, लगेच पुढची तयारी अशी, उपाय थांबवू का ही पहिली तयारी त्यांची. मग आठ दिवसात जर का झाला नाही तर त्या वासुदेव भट्टांनी किती दिवस सहन केला असेल. जो वर्षानुवर्ष तिथे पूजा करतोय, आज त्याला तिथनं तुम्ही बाहेर काढलं तरी तो सहन करतोय, तो अन्याय तो सहन करतोय. फक्त विश्वास त्या परमेश्वरावरती ठेवून की एक ना एक दिवस मला रामेश्वराच्या आतमध्ये गाभाऱ्यात जायला मिळेल. हा विश्वास महत्त्वाचा असतो, संयम महत्त्वाचा असतो. कुठल्याही अडीअडचणीत जे भक्त येतात त्यांना आपण जे उपाय सांगतो, आत्ता जसं यांनी सांगितलं आणि मला वाटतं धोत्रे साहेबांनी तर तो सहा ते सात महिने तो उपाय केल्यानंतर त्यांना ते यश आलेलं आहे. त्यांनी अशी कधी घाई नाही केली की मला आज सांगितलं आणि उद्या काम झालं नाही, असं कधी ते म्हणले नाही. फक्त ते कानावर घालायचे, असं असं अमुक अमुक पुढची प्रगती काय तेवढं सांगितलं तरी चालेल. पण कामच होत नाही, मग आपण उपाय बदलायचा का किंवा उपाय थांबू का हे म्हणलं तर मग अशी कामं कधीच होत नाही त्याच्यामध्ये. म्हणून सगळ्या लोकांना मी येणार सांगतो की थोडासा संयम ठेवा, विश्वास ठेवा, आपलं काम शंभर टक्के होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कधी द्यायचं हे महाराजांना माहिती असतं, त्यामुळे त्यांच्यावरती एकदा सोपवलं ते देणार हे नक्की. आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो. आपण पालखीचे जे सेवेकरी आहेत ते पालखी इथून घेऊन मार्गस्थ झाले. आपल्या कोणाला पालखीबरोबर जायचं असेल आपण जाऊ शकता. आणि ते मार्गस्थ झाल्यानंतर आपल्याला इथे महाप्रसादाची सुरुवात होईल. आपण एकदा स्वामींचा जय जयकार करू. एक सगळ्यांना बघायचं असेल आश्चर्य, एक बालसेवेकरी आहे तो पण जय जयकार करतो आपल्याबरोबर. ही लहान मुलं खरोखरीच भाग्यवान म्हणली पाहिजेत. जय जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.